हे आहेत मॅक्स जातीचे कलिंगड. धाराशिव येथील शेतकरी बाळू शिंदे यांनी मोठ्या मेहनतीने फुलवलेल्या या कलिंगडाचा तोडा लवकरच सुरू होईल. यातून त्यांना 2 लाखाच्या उत्पन्नाची अपेक्षा देखील आहे. मात्र त्यांनी या कलिंगडाची लागवड केली तरी कशी, जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. धाराशिव तालुक्यातील रामवाडी येथील शेतकरी बाळू विठ्ठल शिंदे यांनी मॅक्स जातीच्या कलिंगडाची लागवड केली. 30 गुंठे जमिनीत त्यांनी कलिंगडाच्या 3,500 ते 3,750 रोपांची लागवड केली. या रोपांची विशेष काळजी घेत जोपासना देखील केली. खत फवारणी, मशागत असा अंदाजे 80,000 रुपयांचा खर्च त्यांना आलाय. येत्या 10 ते 12 दिवसात कलिंगडाचा तोडा देखील सुरू होणार आहे. सध्या 9 ते 10 रुपये किलोप्रमाणे मार्केट भाव आहे. त्यातून 2 लाखांचं अंदाजे उत्पन्न होईल अशी अपेक्षा बाळू शिंदे यांना आहे.
मी बाळू विठ्ठल शिंदे, राहणार रामवाडी, तालुका जिल्हा धाराशिव. हे मॅक्स जातीचं कलिंगड लावलेलं आहे. रान टोटल 30 गुंठे आहे आणि रोप सरासरी 3,500 ते 3,750 रोप लावलेलं आहे. त्याला रोपाला गेले म्हणजे 10,000 रुपये, खताचा खर्च एक 10,000 रुपये सुरुवातीला मिश्र डोस टाकलेला, त्याच्यानंतर फवारण्या, इतर खते, टोटल माझा जवळजवळ 60 ते 70 हजारापर्यंत खर्च गेलेला आहे. आता आज 55 दिवस झालेले आहेत आणि एक 8 ते 10 दिवसात माल ही हार्वेस्टिंग लाईन येईल. आता सध्या मार्केटचा भाव 10 रुपये 9 रुपये म्हणाले ते.
सध्या मार्केटचा भाव काय? बरं.
मग आता आपला द्यायच्या टायमाला किती भाव कमी होतो किंवा जास्त होतो किती काय सांगू शकत नाही.
अंदाजे अपेक्षित उत्पन्न?
अपेक्षित उत्पन्न कमीत कमी 2 लाख रुपये तर भेटले पाहिजे.
बरं.